नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला विषय आहे निब्बाणम परमम सुखम. भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली वैशाख पौर्णिमेला आणि ज्ञानप्राप्ती झाली म्हणजेच त्यांनी चार आर्य सत्य सांगितली त्या दिवशी. तर आपणा सर्वांना ज्ञात आहे की तथागत भगवान बुद्ध शुदाताची खीर खाल्ल्यानंतर त्यांना जेव्हा चांगलं वाटू लागलं, फ्रेश वाटू लागलं, मग नंतर त्यांना कळलं की आपल्याला माणसाला अन्नाची गरज आहे. आणि ते घेतल्यानंतर त्यांनी सर्व त्याग वैराग्य ते सोडून दिलं. म्हणजे उपास तापास तपश्चर्या, कडक तपश्चर्या जी आधी करत होते ते सोडून दिलं आणि 40 दिवस पुरेल एवढं अन्न गोळा करून ते तपश्चर्येला बसले. बोधिवृक्षाखाली वज्रमंड घालून पूर्व दिशेला तोंड करून ते ध्यानस्थ बसले आणि मानवी जीवनाचा सुखाचा मार्गाचा त्यांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला. तर ध्यानस्थ बसले असताना ते त्यांनी आनापानसती ही ध्यान साधना करत असताना त्यांनी एक तर सुरुवातीला पहिल्यापासून लहानपणापासून त्यांना एकांतात ध्यानस्थ बसण्याची सवय होती, त्यामुळे त्यांना आनापानसती ध्यान साधना करताना त्यांनी ज्या चार पायऱ्या सांगितल्या आहेत त्यात त्यांना अजिबात अडथळा आला नाही. तर पहिल्या पायरीला त्यांनी तर्कशास्त्र आणि शोधन किंवा अन्वेषण याला म्हणतात ह्यांचा सहाय्य घेतलं आणि त्या सहाय्याने त्यांनी ध्यानाची पहिली पायरी गाठली. त्यानंतर दुसऱ्या पायरीला त्यांना नेहमी सतत एकाग्र राहण्याची सवय असल्यामुळे दुसऱ्या पायरीला ते चांगले एकाग्र झाले आणि एकाग्र झाल्यानंतर तिसऱ्या पायरीला ते मनाचा समतोलपणा आणि सावधानता ह्यांचा त्यांना लाभ झाला, ह्याचं सहाय्य घेतलं. आणि चौथ्या पायरीला म्हणजे शेवटच्या पायरीला त्यांनी एक ध्यान साधना करत असताना मनाच्या समतोलपणात शुद्धतेची आणि सावधानतेत समतोलपणाची अवस्था त्यांना जाणली, त्यांनी घेतली आणि त्यांना जो प्रश्न पडलेला होता की जगामध्ये दुःख आहे आणि ह्या मानव प्राण्याला सुखी कसं करायचं, हा शोध त्यांनी लावला. म्हणजे नव्या चिंतनाच्या शोधात बसल्यानंतर त्यांनी 4 आर्य सत्यांचा शोध लावला. म्हणजे जगामध्ये आर्य म्हणजे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ, जगामध्ये दुःख आहे, दुःख समुदाय, दुःख निरोधगामिनी आणि त्याचे दुःख निरोध आणि दुःख निरोधगामिनी असे 4 प्रकार. आणि हे करत असताना दुःख आहे, त्यांनी सांगितले जगामध्ये दुःख आहे म्हटल्यानंतर निराश नाराज व्हायचं काही कारण नाही, कारण कारण आहे, दुःखाला कारणही आहे. म्हणजे दुःख परंपरा जी आहे, मनामधले द्वेष आहे, तृष्णा आहे, लोभ आहे, ह्यामुळे माणूस दुःखी होत असतो, टेन्शनमध्ये असतो. परंतु हे जे आहे हे माणसानेच निर्माण केले, माणसाच्या मनानेच निर्माण केले, माणसाच्या मनाचा शोध त्यांनी लावलेला आहे. कारण भगवान बुद्धांच्या धम्माचा केंद्रबिंदूच माणूस आणि माणसाचं मन आहे. त्यामुळे स्वतःला आलेलं दुःख हे बाह्य शक्तीवर अवलंबून न राहता त्यांच्याकडून ते साध्य करून घेणं सुख, त्यासाठी तपश्चर्या करणं आणि बाह्य शक्तीला खुश करण्यासाठी नवस आयास वगैरे करणं हे अजिबात त्यांना मान्य नव्हतं. तर ते जे दुःख आहे ते आपल्या मनामध्येच असतं आणि ते नाहीसं करण्याचंही आपल्या मनामध्येच ती शक्ती असते असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून दुःख निरोध जे आहे, म्हणजे दुःख निरोध हीच निर्वाणाची दुसरी बाजू आहे. म्हणजेच निब्बाण म्हणजेच निर्वाण. निर्वाण म्हणजे मरण नव्हे. नेहमी बघा आपण कोणाकडे गेलो तर एक गेलेल्या व्यक्तीचा फोटो असतो आणि तिथे त्यांची जन्मतारीख लिहिलेली असते आणि निर्वाण कोणत्या तारखेला म्हणजे मृत्यू पावलाय कोणत्या तारखेला ती तारीख असते. खरं म्हणजे ही खूप चुकीची गोष्ट आहे. निर्वाण म्हणजे मनाची निर्मळ अवस्था की ज्या मनाला लोभ, तृष्णा, मोह, अहंकार याचा लवलेशही झालेला नसतो आणि असतील तर ते खूप गळून गेलेले असतात. अशी निर्वाणाची अगदी निर्मळ अवस्था, पवित्र अवस्था. आणि मग ह्या निर्वाण अवस्थेमध्ये भगवान बुद्धांनी महामंगल सुत्तामध्ये म्हटले की फुटस्स लोकधम्मे ही चित्तंग यस्सन कंपती. म्हणजे फुटस्स 8 जे लोकस्वभाव आहेत, 8 लोकधर्म आहेत, म्हणजे यश, अपयश, लाभ, हानी, जय, पराजय, निंदा, स्तुती वगैरे जे 8 लोकधर्म आहेत, मग ते सगळे माणसाच्या जीवनात कधी ना कधी येत असतात. आणि हे आल्यानंतर माणसाच्या मनाची अवस्था दोलायमान होते. म्हणजे कुठलंही चित्ताची अवस्था स्थिर ठेवून ते सहन करणं, म्हणजे सुख आलं म्हणजे खूप भारावून जाणं आणि दुःख आलं म्हणजे एकदम कोलमडून जाणं, ही अवस्था निर्वाण माणसाची नसते. तर त्यांची मनाची अवस्था एकदम स्थिर असते. चित्तंग यस्तन कंपती, अजिबात चित्त आपलं दोलायमान होऊ द्यायचं नाही, कंपन पाहू द्यायचं नाहीये. ती जी अवस्था मनाची असते त्याला निर्वाण म्हटले. आता ह्या निर्वाणाचेही भगवान बुद्धांनी समजावून सांगताना चार अवस्था सांगितल्या आहेत निर्वाणाच्या. म्हणजेच की चागो हा पाली शब्द आहे. चागो म्हणजे त्यागो, त्यागो म्हणजे त्याग करणे. मग हा त्याग कशाचा करायचा आहे? तर आसक्ती, आसक्ती अर्थातच राग. माणसाच्या मनामध्ये उपजतच जे द्वेष आहेत, रागाचे, लोभाचे, मोहाचे जे विकार आहेत ते त्यागणे म्हणजे त्यागो म्हणजे चागो ही अवस्था. त्यानंतर दुसरी जी आहे ती म्हणजे पटिनिसग्गा. बरं, हे जे सगळे विकार आहेत हे एकदा घालवले म्हणजे जातात असं नाही, कारण जीवन जगताना अनेक प्रसंगांना माणसांना तोंड येतं, कौटुंबिक, सामाजिक, तर त्यावेळेस ती अवस्था पुन्हा प्राप्त होते. म्हणजेच हे राग, दोष, लोभ, अहंकार हे पुन्हा पुन्हा मनामध्ये उद्भवत असतात. म्हणून पुन्हा पुन्हा ते मनातून हे घालवण्याचा प्रयत्न करणे, त्याला पटिनिसग्गा असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं जे आहे ते मुक्ती. मग मुक्ती काय? तर ह्या सगळ्या तीनही तृष्णांचा समूळ नाश करणारी अवस्था, म्हणजे कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा, ह्या तीनही तृष्णा आहे जेणेकरून माणसाला त्या खिळवून ठेवतात, माणसाची प्रगती होऊ देत नाहीत त्या, आणि म्हणून माणसाचा विकास होऊ देत नाही. म्हणून ह्या ज्या अवस्था आहेत ह्या तीनही समूळ नाश केलेली अवस्था ती <clears throat> मुक्तीची अवस्था. आणि चौथं जे आहे अनालायो. आता अनालायो म्हणजे काय? तर भगवान बुद्धांनी सांगितलंय की ही जी पंचेंद्रिय आहेत, डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा, ह्यांना बाह्य जगाचं ज्ञान होतं आणि हे मनाची निगडीत आहे, होय की नाही? माणसाचं मन आहे. डोळ्याला जर चांगलं बघायचं असेल तर ती अजून हाव लागते, अजून बघायचंय, अजून बघायचंय. तसेच कान, नाक, त्वचा आणि जीभ ह्यांना जे चांगलं असतं ते त्याची अजून हाव वाटते, अजून असावं वाटतं आणि इथे भवाची निर्मिती होते. आणि म्हणून हे सुद्धा त्यागणं, पुन्हा पुन्हा येणारे ही जी आपली विकार आहेत यांना त्यागणं, यांचा म्हणजे इच्छांचा दमन करणं. म्हणून भगवान बुद्धांना काय म्हटलंय? पुरीस धम्म सारथी, अशा सर्व विकारांचं दमन करण्याला सांगणारा जो आहे पुरीस धम्म सारथी म्हटलेला आहे तथा भगवान बुद्धांना. तर अशा ह्या चार ज्या अवस्था आहेत निर्वाणाच्या, ह्या निर्वाणाच्या अवस्था म्हणजेच काय आहे? निब्बाण. निर्वाण म्हणजे मरण नव्हे, हे मला पुन्हा सांगण्याचं तात्पर्य हेच, कारण का बुद्धांची समकालीन किंवा बुद्धांच्या पूर्व काळामध्ये निब्बाण म्हणजे आत्म्याचा मोक्ष असं सांगितलेलं. मग हे आत्म्याचा मोक्षाचे पण चार प्रकार होते. ते म्हणजे पहिला जो प्रकार होता तो लौकिक स्वरूपाचा, दुसरा योगिक स्वरूपाचा, तिसरा ब्राह्मणी आणि चौथा औपनिषदिक. तर हा पहिला जो होता लौकिक, तो खा प्या मजा करा, म्हणजे जड स्वरूपाचा होता. खा प्या मजा करा, उद्या मरायचंच आहे ना, मग आज सगळं जीवन कसंही जगा. दुसरा जो आहे योगिक, म्हणजे योग करा, योगाने आपल्याला मोक्ष मिळतो असं सांगितलेलं आहे. त्यानंतर तिसरं जे आहे ते ब्राह्मणी आणि चौथं औपनिषदिक. आता ह्यांनी सगळ्यांनी आत्म्याचं महत्त्व सांगितले. त्यापैकी पहिलं जे आहे खा प्या मजा करा, भगवान बुद्धांनी त्यांचं खंडन केलेलं आहे. कारण पूर्ण काश्यप जो आहे तो सुद्धा म्हणालेला की अक्रियावादामध्ये की खा प्या मजा करा, उद्याची काही चिंता नाही. म्हणजे इथे मानवी विकासाचं काहीच साध्य होत नाही, मानवाचा जो विकास व्हायचा त्यामध्ये काही साध्य होत नाही. उलट माणसांच्या इंद्रिय भुका असतात, त्यातून दुःख निर्मिती होते. अजून हवंय माणसाला, हावरेपणा वाढतो आणि त्यामध्ये दुःख निर्मिती होते. म्हणून भगवान बुद्धांनी त्यांचं खंडन केलेलं होतं. आता योगिक निर्वाण मोक्ष म्हणजेच काय, तर योग करा आणि हे संसार परांगमुख व्हावं लागतं त्यामध्ये. जोपर्यंत योग आहे तोपर्यंत सुखाची अवस्था असते, परंतु योग एकदा गेले की सुखाची अवस्था जाते आणि माणसाचं मन नकारात्मकतेकडे वळतं, असं तथागतांनी सांगितलंय. त्यामुळे भगवान बुद्धांनी ह्यालाही नाकारले. आता तिसरं आणि चौथं ब्राह्मणी आणि उपनिषदे. आता ब्राह्मणी धर्मामध्ये यज्ञयाग, शब्द रस गंध चव याला महत्व, म्हणजे यज्ञयाग करायचा, आपली जी इच्छा आकांक्षा आहे ती बोलून त्यांचा प्राणीहत्या करून यज्ञ करून पूर्ण करायची इच्छा, आणि मग आपल्याला तो मोक्ष मिळणार आहे किंवा निर्वाण होणार आहे आपलं, असं म्हटलेलं आहे. आणि औपनिषदिक म्हणजे उपनिषद, मग वेदकालीन हे ब्राह्मणे आणि उपनिषद होती. उपनिषद म्हणजे एक ब्राह्मणी वाङ्मयाचा एक भाग आहे. तर भगवान बुद्धांनी त्या काळात वेदकालीन ऋषी मुनींच्या या आत्म्याच्या संबंधाला अगदी म्हणजे तात्कालीन नाकारलेला आहे. त्यावेळेस भगवान बुद्धांनी खूप मोठी क्रांती केलेली आहे. आणि हे वेदकालीन ऋषी मुनी असत, तर हे वेद अथर्ववेद, ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेद ह्या वेदांचं सगळं त्यांनी सार त्यामध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही यांना मानाल तर तुम्हाला सुख मिळेल किंवा तुम्हाला निर्वाण प्राप्त होईल, आत्म्याला मोक्ष मिळेल, आत्मा मेन मानलेला आहे त्यांनी. आणि भगवान बुद्धांनी या वेदांना म्हटलंय की वाळवंटासारखे आहेत, यांच्यातून आध्यात्मिकता काहीही साधत नाही किंवा माणसाचा विकास तर अजिबात होत नाही. म्हणजे माणसाचं मन, मेंदू हे परावलंबी होऊन जातं. स्वतःचा विकास करायचा असेल, तूच सुख करता आहे, तूच दुःख करता आहे, मग तुला जे हवंय ते आमच्याकडून ते घे आणि आम्हाला तू प्रसन्न हो आणि आम्हाला मोक्ष मिळू दे त्यातून.
तर हे भगवान बुद्धांनी त्या काळामध्ये नाकारलेलं होतं. उपनिषदांचं आपल्याला माहीतच आहे, कारण उपनिषदामध्ये भगवान बुद्ध आणि धम्म या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी याज्ञवल्कचं उदाहरण दिले. याज्ञवल्कचा हा ऋषी होता, त्यांना विचारलेलं की आत्मा आहे का, आत्मा आहे का, तर त्यावेळेस त्यांनी नेती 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 म्हणजे नाही नाही म्हटलेलं आहे. पण त्यांनी अस्तित्व मान्य केलंय ना, तो कुठे आहे शरीरात, कसा आहे, केवढा आहे, याच्यात त्यांच्यात अजिबात एकमत नाही, पण आत्मा आहे. आणि आत्म्याला जर आपण शांत केलं तर आपल्याला मोक्ष मिळतो, निर्वाण पद मिळतं, असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता हे उपनिषदामध्ये अनेक प्रकार पण आहेत. बृहदारण्यकोपनिषदात आत्मा जवा एवढा आहे असं म्हटलेलं आहे. छंदोग्योप उपनिषदात आत्मा वीतभर आहे. त्याच्यानंतर कोशितकी उपनिषदात आत्मा वस्त्रा आणि वस्त्राच्या पेटी एवढा आहे. म्हणजे 12 बलुतेदारी जी चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये जो न्हावी समाजाचा असायचा ते एक वस्त्र असायचा त्यांचा, त्यांची पेटी असायचा, तो घेऊन फिरत असे आणि ते हे करत असे, केशकर्तन करत असते. म्हणजे कोशितकी उपनिषदामध्ये म्हटले वस्त्रा आणि वस्त्राच्या पेटी एवढा आहे, म्हणजे पेटीभर पसरलाय. म्हणजे आत्मा कसा आहे, शरीरभर पसरलाय. नेमकं स्थान, नेमका आकार, नेमका त्याचा रूप ते माहीत नाही, पण आत्मा आहे. हे आजतागायत चालू आहे, आपल्याला माहिती आहे. छंदोग्यो आपलं सॉरी ऐतरेय किंवा मैत्रायणी उपनिषदात असं म्हटलंय की आत्मा अणू एवढा आहे, एका ठिकाणी म्हटलंय, कुठे म्हटलंय अंगुष्ठ प्रमाण आहे, अंगठ्या एवढा आहे. एवढंच नाही तर आत्म्याचं ध्यान केल्यावर आपल्याला श्रेष्ठ गती प्राप्त होते मरणानंतर, एवढं धादांत खोटं ह्या उपनिषदामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून भगवान बुद्धांनी ह्या सगळ्यांना नाकारलं आणि त्यांनी हे वेद, हे उपनिषद, हे ब्राह्मणे, हे लौकिक जो जड स्वरूपाचा जो सांगितलेला आहे मार्ग निब्बाणाचा, ते सगळे खोटे म्हणून त्या काळात त्यांनी निषेध केलेला आहे, विरोध केलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे निर्वाण जे आहे ते म्हणजे माणसाचं सुख, म्हणजे संसारी जीवनामध्ये जिवंत असताना जे माणसाचं सुख असतं ते सुख कशाने प्राप्त होईल, तर त्याच्या मनामधील जेव्हा रागाचे, लोभाचे, द्वेषाचे सगळे विकार नष्ट होतील तेव्हा त्याला निर्वाण अवस्था प्राप्त होईल, न की आत्म्यामुळे. आत्मा हा कुठेच नसतो, मेल्यानंतर तो कुठे जातो, कसा जातो ते माहिती नाही, परंतु मेल्यानंतरही शोधाशोध करायची आणि त्यासाठी आपल्याला यज्ञ करायचा आणि त्या यज्ञात मग ब्राह्मण सांगणार आत्मा ह्याच्या जन्माला गेला, ह्याच्या त्याच्या जन्माला गेला. बुद्धांनी असं म्हटलेलं नाहीये. बुद्धांनी म्हटलेलं आहे मनुष्याचं शरीर आहे हे चार महाभूतांपासून, म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू या चार महाभूतांपासून बनलेलं आहे. आणि जेव्हा शरीर त्यागतं, देह म्हणजे मृत्यू पावतो माणूस, म्हणजेच काय की त्याच्यातलं चेतना संपते, त्याच्यातली हालचाल संपते, त्याचा श्वास थांबतो, तेव्हा माणूस मरण पावतो असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून निर्वाण म्हणजे मरण नव्हे, तर निर्वाणस्थ अवस्था ज्या मनाची आहे, ज्यांच्या मनाची निर्वाणस्थ अवस्था आहे, म्हणजे त्यांचे सगळे राग, लोभ, द्वेष सगळे गळून गेले आहेत, अशी निर्वाण अवस्था. मग त्याला वय लागत नाही. मग लहान वयामध्ये सुद्धा होतं, मध्यम वयामध्ये, तरुण वयामध्ये, वृद्धावस्थामध्ये, कुठल्याही वयामध्येही निर्वाणाची अवस्था मनाची, माणसाची असते. भगवान बुद्ध आणि धम्ममध्ये विशाखा नावाची उपासिका आहे, महाउपासिका. ती वयाच्या 7व्या वर्षी श्रोतापन्न अवस्थेला गेलेली होती. कारण 7व्या वर्षी जेव्हा तिनं भगवान बुद्धांचं प्रवचन ऐकलेलं होतं आणि राग लोभादी तिचे सगळे विकार आहेत ते गळून तेव्हाच गेलेले होते. एवढंच नव्हे तर तिने आपलं लग्न झाल्यानंतर आपले सासरे आहेत मेंढक, त्यांनाही त्यांनी बुद्धा मार्गाकडे वळवलेलं होतं. आणि तेव्हा तिचे सासरे मिगार हे तिला विशाखा म्हणजे मिगार माता तिला म्हणू लागले. म्हणजे एवढं महान कार्य तिने लहानपणापासून बुद्धांचं प्रवचन ऐकल्यामुळे तिच्यामध्ये तो बदल झालेला होता. आणि आजन्म तिने भिक्षुणी आणि भिक्षू संघाला वस्त्र आणि अन्नदान आणि औषध हे देण्याचं, दान देण्याचं तिने फार मोठी दान पारमिता तिने पार पाडलेली होती. तर अशा प्रकारे अशी जी माणसं आहेत, उदाहरणार्थ दुसरं अंगुलीमाल घ्या, तो दरोडेखोर होता, आधी नव्हता, मग नंतर दरोडेखोर झाला तो. मग दरोडेखोर झाल्यानंतर भगवान बुद्धांनी एकदाच त्याला म्हटले की तुझ्यातलं साधुत्व संपलेलं नाहीये, तू अजूनही तुझं जो द्वेष आहे, जो राग आहे दुसऱ्यांना मारण्याचा, तो टाकून दे, तू चांगल्या मार्गाला जाशील. आणि खरोखरच तो भगवान बुद्धांचे चरण अक्षरशः त्याने रडून धुतले, खरोखरच माझ्यामध्ये साधुत्व आहे. आणि त्याने ते चिवर धारण केलं आणि तो मोठा महान भिक्षू झाला. भगवान बुद्धांचे जे 80 अग्रश्रावक होते त्यातला तो एक अग्रश्रावक बनला. म्हणजे ह्यांची जी आहे मनाची अवस्था ती निर्वाणस्थ अवस्था. सारीपुत्त मोगलांचं सुद्धा उदाहरण घेता येईल. ते आधी संजयच्या शिष्यत्वाखाली काम करत होते, परंतु जेव्हा भगवान बुद्धांचे 5 शिष्य होते, भद्रक, अश्वजित, महानामा आणि वप्प कौंडिन्य, अश्वजित, भद्रक आणि महानामा, तर अश्वजितांना त्यांनी भिक्षा मागताना पाहिलेलं होतं. मग हे कसे चालतात, बनते यांचं चिवर कसं धरतात, त्यांची नजर कशी असते, हे ह्या दोघांनी पाहिलं. आणि त्यांना तत्क्षणी वाटलं की ते भेटायला गेले अश्वजितला आणि ते म्हणते तुम्ही कोणाचा मार्ग स्वीकारलाय, तुमचे गुरु कोण आहे? त्यावेळेस अश्वजितांनी सांगितलं, सध्या ज्ञान प्राप्त झालेले सम्यक संबुद्ध आहेत, त्यांनी ज्येष्ठ 4 आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्गाचा मार्ग सांगितलाय, सुखी जीवनाचा मार्ग मानवाचा, त्यांचा मी शिष्य आहे. आणि ते दोघं जण मग भगवान बुद्धांकडे जातात. फक्त एही पस्सिको एही भिक्कवे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ते सुद्धा दोघं जण मोठे भिक्षू भगवान बुद्धांच्या संघाचे झालेले आहे. तर तात्पर्य सांगायचं हे की निर्वाण ही अवस्था मनाची असते, निर्मळ, निष्कलंक आणि पवित्र, खंबीर. कारण जेव्हा भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं, चौथ्या ध्यानाची पायरी गाठल्यानंतर जेव्हा त्यांना उलगडलं की माझं मन हे निब्बाण प्राप्त केलेलं आहे, माझ्या मनाने एक खंबीर आणि पवित्र असं मन माझं झालेलं आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की खरोखरच ह्या दुःखाला पासून माणसाला दूर करायचं आणि सुखाचा मार्ग शोधायचा आहे. आणि म्हणून दुःख निरोध हेच आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजेच निब्बाण म्हणजेच निर्वाण असं सांगितलं. मग ह्या आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करणं जीवनामध्ये म्हणजेच निब्बाण किंवा निर्वाण असं म्हटले. मग आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे तरी काय, तर आर्य अष्टांगिक मार्ग जीवनाची प्रस्तावना आहे, श्रेष्ठ जीवनाची प्रस्तावना आहे असं म्हटलंय बुद्धांनी. कारण एकदा आपल्याला कळलं की अंधश्रद्धा, अंधभक्ती ह्यातून बाहेर पडून स्वतःच स्वतःवर विजय मिळवायचा आहे, स्वतःच स्वतःतले दोष घालवायचे स्वतःला, आणि ते फार कठीण काम असतं. आणि ते कठीण काम माणसाने ह्या जन्मामध्ये, संसारामध्ये राहून, समाजात, कुटुंबात राहून ते करायचं असतं. आणि म्हणून सम्यक दृष्टी लाभणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ही सम्यक दृष्टी हे आर्य अष्टांगिक मार्गाचं पहिला मार्ग आहे. आणि सम्यक दृष्टी एकदा लाभली की मग माणूस संकल्प करतो, सम्यक संकल्प, मला काय करायचं आहे आता, आणि मग त्याप्रमाणे आचरण. म्हणजे सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प ह्याला प्रज्ञा म्हटलेलं आहे. प्रज्ञा म्हणजे शहाणपण. प्रज्ञा एकदा लाभली की मग माणूस शिलाचं आचरण करायला लागतो. मग भगवान बुद्धांनी सांगितले सम्यक वाचा, वाणी, सम्यक कर्म आणि सम्यक आजीविका हे शिलामध्ये मोडतं. ह्या शिलाचं पालन मनुष्याने करायचं आहे आजीवन. आजीविका सुद्धा आपली अशी सम्यक करायची आहे, म्हणजे चांगल्या मार्गावर चालायचं, म्हणजे चांगली वाणी, खोटं बोलणं तर आहे, परंतु बोलायचंच नाहीये खोटं, खरं बोलायचं आहे. त्याबरोबर चहाडी, चुगली वगैरे, निंदा, नालस्ती वगैरे शब्द, पिसुणाय वाचा वेरमणी, परुसाय वाचा वेरमणी, मुसावादा वेरमणी, कठोर वाचा वेरमणी अशी वाणीची शिलं सांगितली आहेत तथागताने. त्यानंतर कर्म, जसं बोलतो तसंच वागलं पाहिजे आणि तशीच आजीविका केली पाहिजे. हे शिलाचा मार्ग झाल्यानंतर भगवान बुद्धांनी सम्यक व्यायाम, व्यायाम म्हणजे सतत प्रयत्न. कारण माणूस आज जर माझ्या जीवनामध्ये मी सगळे शिलं पाळली, परंतु उद्या माझ्या जीवनात वेगळे प्रसंग येणार आहे, कोणी मला रागवणार आहे, कोणी कुठलाही प्रसंग येऊ शकतो, त्यावेळेस माझी सतसत विवेक बुद्धी जागृत पाहिजे. म्हणजे माझा प्रयत्न हा सम्यक असला पाहिजे की नाही मला आर्य अष्टांग मार्गाने जायचंय तर मला हे आधी सम्यक दृष्टी, सम्यक वाचा, सम्यक संकल्प, सम्यक कर्म हे मला आठवलं पाहिजे. सतत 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 त्या मार्गात राहिलं पाहिजे. आणि सतत मार्गात राहिलं पाहिजे म्हणजेच काय, जागृतावस्था माझ्यामध्ये पाहिजे, म्हणजे सम्यक स्मृती.
आणि सम्यक स्मृती ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अडथळा येऊ शकतो, आळस येऊ शकतो, शंका कुशंका येऊ शकतात, द्वेष पुन्हा उफाळू शकतो. आणि म्हणून जागरूक अवस्था मनाची सांगितलेली आहे. आणि त्यानंतर शेवटी जे येतं ते सम्यक समाधी. समाधी म्हणजे अक्षरशः डोळे लावून बसणं नव्हे, तर समाधी म्हणजे सुखाची अवस्था, समाधानाची अवस्था, असं तथागतांनी या आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजेच निब्बाण म्हणजेच निर्वाण म्हटले. त्यामुळे निर्वाण म्हणजे मरण नव्हे, होय की नाही? मग निर्वाण प्राप्त केलेला हा जो मनुष्य आहे तो जेव्हा कुठल्याही वयामध्ये असो, देह सोडेल, त्याची चेतनाशक्ती संपेल, श्वास बंद होईल, हालचाली बंद होतील, तो मरण पावेल, त्याला परिनिब्बाण किंवा परिनिर्वाण असं म्हटलेलं आहे. म्हणजे निर्वाण अवस्था आपल्याला कळली, मग परिनिब्बाण कोणालाही म्हणायचं नाहीये. परिनिर्वाण कोणालाही म्हणता कामा नये, परिनिर्वाण सुद्धा म्हणतात कोणी गेलं तर ती चुकीचा शब्द आहे. निर्वाण मनुष्य, निर्वाणाची अवस्था मनाची केलेली आहे, तो जो मनुष्य आहे तो जेव्हा मृत्युमुखी पडतो त्यावेळेस त्याला परिनिर्वाण असं म्हटलेलं आहे. आता आलं महापरिनिर्वाण. मग तथागत सम्यक संबुद्ध यांनी जगामध्ये खूप मोठी क्रांती केली. एक मनाचं विश्लेषण करून चित्तशुद्धीचा मार्ग सांगितलाय. करुणा मैत्री संपूर्ण विश्वावर लहानापासून मोठ्यापर्यंत जो कोणी सजीव आहे, जो श्वास घेतो, श्वास सोडतो, त्यांच्यावर मंगलमैत्री करायला सांगितलेली आहे, जेणेकरून बंधुत्वाची भावना निर्माण होते. म्हणजे बंधुत्व त्यांनी शिकवलेलं आहे. स्वातंत्र्य, प्रत्येकाने जगलं पाहिजे, चांगलं जगलं पाहिजे. उच्च नीच भेदभाव, कलह हा होता कामा नये. कारण घर सोडतानाच त्यांनी सांगितलेलं होतं, गृहत्याग करताना, जो सगळीकडे कलह चाललेला आहे, हा कलहाची मला कारणं शोधायची, संघर्षाची कारणं शोधायची. मग असं नाही की राष्ट्राराष्ट्रांमध्ये संघर्ष आहे, नगरानगरामध्ये, हा प्रसंगोत्पात संघर्ष. तेव्हा त्यांनी घर सोडलं होतं, तेव्हा पाणी तंट्यावरून जो वाद झालेला होता शाक्य कोलियन, हा प्रसंगोत्पात होता. आणि असे राष्ट्राराष्ट्रांमध्ये होतात, पण कुटुंबामध्ये सुद्धा आहेत, समाजामध्ये सुद्धा आहेत. उच्च नीच भेदभाव आहे, गरीब श्रीमंत भेदभाव आहे, आई मुलगा मुलगी बहीण भावंड, सगळ्या नात्या नात्यांमध्ये जो कलह आहे हा मिटवण्यासाठी फक्त आर्य अष्टांगिक मार्गाचा एक अवलंब करणं अतिशय गरजेचं आहे. हा मध्यम मार्ग आहे, म्हणजे निब्बाणाची अवस्था आणि परिनिर्वाण ह्याच्या मधली जी अवस्था आहे, मध्यम मार्ग आहे, तो जो आर्य अष्टांगिक मार्ग हा सर्वश्रेष्ठ जीवनाचा मार्ग आहे असं तथागतांनी सांगितले. मग एवढ्या सगळ्या क्रांतीचा उद्गाता, प्रणेता तथागत भगवान बुद्ध आहेत, अर्थात बाबासाहेबही. कारण भगवान बुद्धांनी एक राजपुत्र असताना सुद्धा माणसाच्या सुखाची त्यांनी कल्पना केली, माणसाचं सुख कशात असतं ते शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना खरं सगळ्या सुखसोयी त्यांना उत्पन्न होत्या, परंतु ह्या ज्या बसण्यासाठी आसन आहे, झोपण्यासाठी गादी आहे वगैरे जी ही दुय्यम साधनं आहेत, त्यांनी सांगितले ही सुखाची दुय्यम साधनं आहे. मग खरं सुख मनाला मिळालं पाहिजे, खरं समाधान जगताना मिळालं पाहिजे, यासाठी भगवान बुद्ध आयुष्यभर त्यांनी आयुष्य वेचलेले आहे. 45 वर्ष वयाच्या 80व्या वर्षापर्यंत ते जगलेले आहेत तथागतांनी. अगदी शेवटचा वर्षावास त्यांचा होता वैशालीला, त्यावेळेस त्यांनी स्वतःचं भिक्षापात्र त्यांनी लिच्छवी जनांना, वैशालीच्या लिच्छवी जनांना दिलं आणि इथून हा आपला शेवटची दृष्टीभेट आहे असं त्यांना म्हटलेलं आहे. आणि तिथून मग त्यांनी पुण्यवाणी स्मरण त्या दिवशी त्यांनी केले की आता मी 3 महिन्यांनी माझं महापरिनिर्वाण होणार आहे. आणि म्हणून त्यांच्या निर्वाणाला महापरिनिर्वाण असं म्हटलेलं आहे, कारण ती महान व्यक्ती आहे, महामानव आहेत ते, त्यांच्याकडे करुणा महान आहे, मैत्री, स्वातंत्र्य, समता, समतेचा तर पहिला पुरस्कर्ता आहे जगामधला. त्यांनी आपल्या धम्मामध्ये स्त्री पुरुष, छोटा मोठा, काळा गोरा, अस्पृश्य स्पृश्य हा कुठलाही भेदभाव केलेला नाही आपल्याला माहिती. गणिका आम्रपाली असो, सुनीत भंगी असो, सुप्रबुद्ध महारोगी असो, आणि किंवा राजपुत्र सगळे त्यांचे बंधू होते, देवदत्त, आनंद, नंद वगैरे, उपाली भन्हावी असो, त्याच्यानंतर प्रसेनजीतची राणी मल्लिका असो, खेमा असून, म्हणजे त्यांनी असा कुठलाही पटाचारा, दुःखी स्त्री, ह्या सगळ्यांना आपल्या धम्मामध्ये त्यांनी सामावून घेतलं. स्त्रियांना सुद्धा ज्ञान देण्याचा घेण्याचा अधिकार, म्हणून त्यांनी काय सांगितले की ते महापुरुष आहेत. सगळे स्वातंत्र्य, समता, बंधुता हे भगवान बुद्धांनी पहिल्यांदा शिकवले आणि ते बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलेले आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी उच्च विद्या विभूषित झाल्यानंतर पुन्हा समाजामध्ये येऊन अस्पृश्यतेच्या जोखडातून जी अनेक वर्ष जो समाज अस्पृश्यतेच्या गर्तेमध्ये अडकला होता त्यांना बाहेर काढून त्यांना खऱ्या अर्थाने संविधानातून स्वातंत्र्य, समता, बंधुता, शिकण्याचा हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य सगळं काही दिलं आणि सगळीकडे समानता प्रस्थापित केली बाबासाहेबांनी. आणि म्हणून ते सुद्धा महामानव आहेत. आणि म्हणून भगवान बुद्ध प्रथम जगात त्यांच्या निर्वाणाला किंवा त्यांच्या मृत्यूला महापरिनिर्वाण असं म्हणायचं. आणि आधुनिक काळातील समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाचे पुरस्कर्ते, जे संविधानात सगळे हक्क सांगितले आहेत त्यांनी, ते महामानव बोधिसत्व बुद्धत्वाच्या कडे वाटचाल करणारे तथागत आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच मृत्यूला महापरिनिर्वाण असं म्हणतात. अन्यथा कोणाच्याही मृत्यूला महापरिनिर्वाण असं म्हणायचं नाही किंवा परिनिर्वाण म्हणायचं नाही. तर मला वाटतं की निवाण, महापरिनिर्वाण आणि निर्वाण, परिनिर्वाण आणि महापरिनिर्वाण ह्याचं मी थोडक्यात तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तो आपल्याला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा करते आणि आपणा सर्वांना येत्या भाद्रपद पौर्णिमेच्या शुभेच्छा देते आणि जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.